मौरे, काय मौरे, तुला एवढा मोठा साप निघायला दिसला नाही का ग?
काय?
आओ हा.
तुम्हाला माहिती, साप निघाल्या मीच पहिल्यांदा आरडते म्हणून बघितला, दिसलाच नाही मला. काय आरड
अगं तू या महाग धड धड साप बेंडकुळ्या खायला आणि तू जेवायलीस की ग, आणि तुला एवढा पत्ता नाही या.
आता मला काय माहिती ती बेट कोणी बी आवाज
मग
आवाज नाही आला, साप बी आवाज नाही आला.
हं?
तुम्हाला माहिती मी किती आरडते साप दिसल्यास.
तुला एवढं दिसलं नाही या? बघ महाग कुठं आहे का अजून बघ, त्याचा जोडी असला तर एखादा.
दहा नव्हती व.
हा बघ आहे का अजून कुठं?
माया बेंडकोळी दिसली होती मला, बेंडकोळी भी वाटते म्हणून मी धरली होती. मोठी लट बेंडकोळी होती.
बेंडकुळ्या फेंडकुळ्या तसल्या काही येऊ द्यायच्या नाही घरी. त्या बेंडकुळ्या बी तुम्ही पाळू पाळू ठेवायलात आणि काहीच नाही. म्हातारीला बी लय जोर आहे, हाताने उचलून फेकती, पण आता काय झालं आणि काय नाही की बाबा.
जेवायला होतं त्यात काय करते?
हा बघ आहे का महाग कुठं अजून?
माया
बेंडकुळ्या फेंडकुळ्या पुऱ्या शाट करून टाका त्या.
बेंडकुळ्या बी नाहीत व.
आयचन बी नाही आहे तेवढं.
आईचन बी नाही उपटील तर मी घरामागलची.
हा आज हे पुरं हे आयचं नाही का हे?
हा.
हे पुरं आयचं ना आता उपटून घे बघ. औ हा हा ते जाळ्या राहू देच ना सरपण.
हम्म. हो व.
अहो
वाळत आहे तिकडे, इथं काय बसायला.
लक्ष द्यायचं. मी आलो म्हणून बरं झालं नसतं, एखादं गेला असतं तर त्याच्या अंगावर जात होतं डायरेक्ट.
हम्म, साप बघून कशा जात ना आम्ही आम- नाही जात.
अगं लय धटत हे किडे ग, तुला असं वाटत काय? लय धटत हे.
नाही तर जात.
हा कामून जात नाही तर?
नाही तर जात.
हा होय का आई, जात नाहीत लेकर? लेकर थोडी तरी भेटेत. हा भेटेत भेटेत लेकर.
साप आहे ते, दटायचं.
ते आयचं ना फैचं ना उपटून घ्या. घरा मागलं इकडलं तिकडलं लगे गाय सोडायलीस तू.
मी उपटिलंय ते घरा मागलं घ्या जा उपटून.
हा
तिथलं मी
घरा मागलं.
अरे बाबा मी ट्रॅक्टरनं सगळं तुम्हाला उपटून दिलं, तुम्हाला सारं घरा मागायला आयचं सर उपटून व्हायना का ग? दोघीला बी दो- दोघी दोघीकडून असून बी.
ते कापावं लागतंय, उपटत नाही ते.
हा मग येण्याला घ्यायचं कापून, उपटत नाही तर.
कापलं होतं यात. अहो कापलं ना, ते गवत आहे, ते येणारच झालं की.
तुलाही कळत नाही का ग?
अ, काय करू मी आता?
खुरपा घेऊन बसायचं खर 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 खुरपायचं.
अं, खुरपं घेऊन तिथं बेटाड्या झाल्यात मरणाच्या.
घराभोवताली बसाव का शेतात बस.
हा
बेटाड्या झाल्या आता. कापू शेतायला होता तर आता महागड तवर झालं ते आईचं. नाही ते पहिले ते कापून गाव गोऱ्याला टाकलं होतं गवत ते.
आणि त्या बेंडकुळ्या फेंडकुळ्या आज ऐक ऐक, आज मांजरीचं पिलू आणवले बघ.
अरे घरा मागायला मी शिसून घेतलं होतं ते काळी. काय
मांजरीचं पिलू.
माझ्या आणि काय विकत बघ.
हा तुला मांजरीचं पिलू म्हणलं की तू येतं डोकं तुटत आहे बाबा.
काय विकत किसन येते मला. मला लय किसन येते बरं त्याची.
हा
मला लय किसन येते त्या मांजरीच्या पिल्लू.
अगं ते सासूल तरी करताय ना निदान निदान उंदरण बिंदरण गा रानामध्ये एवढे मुलकाचे.
काय करते जाते इकडे घेऊ घेऊ पडते आणि त्या अं, मांजराच्या केसानं रोग होतो.
अगं लोक पानगाव घेऊ घेऊ झोपते हातुरणामध्ये आणि तू या न्यारात खेळ या.
झोपतो असं झालं ना. असं बघ मला नाही ते मला
काय केलं जेवायला? जेवाय काय केलंस तू?
भाजी भाकरी.
तर मला वखारी येते ते.
जरा लक्ष द्या जरा.
हम्म.
हाव, किडे मिडे, मांजरी गिंजरी, उंदर बिंद्र, बेंडकुळ्या मेंढकुळ्या. हा.
आपलं घरच आहे तसलं आता.
अगं बांधू घर, घराला काय ग घर.
त्याच्यामध्ये कुठं कोणत्या बी बळातून कसा लागायचा.
अं, बर बर.
हा. कोणत्या बी बळातून घुसता येते.
बर बर बर.